नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
कुख्यात गुंड गजा मारणे याची अहमदनगरचे खासदार nilesh lanke यांनी भेट घेतली होती. ते दिल्लीवरून येत असताना पुण्यामध्ये काही राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या घरी भेट देण्यासाठी गेलो असता परत येत असताना माझी गाडी पाहून त्या व्यक्तीने हात केला, साहेब मी इथेच राहतो, चहा घेण्यासाठी चला. म्हणून मी त्यांच्या घरी गेलो आणि त्यांनी घरी गेल्यावर माझा सत्कार केला. परंतु ते गृहस्थ कोण होते याची मला कल्पनाच नव्हती. मला आज सकाळी काही प्रसार माध्यमांकडून कळालं तो गजा मारणे होता. त्याची मला पार्श्वभूमी माहीत नसल्यामुळे आणि अशा व्यक्तीच्या घरी जाणे ही चूकच असल्याचं खासदार nilesh lanke यांनी सांगितलं.
मी काल दिल्लीवरून आलो. दिल्लीवरून आल्यानंतर आमचे पवार म्हणून एक मित्र होते. ते कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव होतं आणि त्यांचा कॅन्सर या आजाराने एक त्यांचा दुःखद निधन झालं आणि त्यांच्या कुटुंबियाला भेट देण्यासाठी मी त्या परिसरामध्ये गेलो. त्यानंतर आमचा एक राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी प्रवीण धनवे म्हणून एक आमचा कार्यकर्ता होता. त्यांच्या घरी गेल्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या घरापासून आम्ही त्यावेळेस त्या परिसरामध्ये चाललो होतो, त्यावेळेस एक आता आपण समाजकार्यामध्ये काम करणारे माणसं कुणी पण गाडीला हात केला तर आपण थांबतो. त्या पद्धतीने मला त्या मारण्यांनी हात केला. हात केल्यानंतर मी थांबलो. त्यांनी मला सांगितलं, नाही चहा प्यायला चला. चहा प्यायला आम्ही चहा प्यायलो, त्यांनी सत्कार पण केला. पण मला सन्माननीय व्यक्ती कोण, त्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय, ही मला कुठली माहिती नव्हती. मला आज सकाळी कळालं की आपण ज्यांना भेटलो ते अशा अशा प्रवृत्तीची व्यक्ती होती. तसं ही गोष्ट म्हणजे एक ॲक्सिडेंटली गोष्ट घडलेली. जर मला ह्या गोष्टीची काही जाणीव असती तर मी त्या ठिकाणी गेलो नसतो. जरी ॲक्सिडेंटली ही चूकच म्हणायला पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.